Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती साजरी. भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुका कार्यकारिणीच्या वतीनं दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ओतूर येथे समता सामाजिक महिला संघ ओतूर यांच्या नियोजनातून प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुका अध्यक्ष माननीय राकेशजी डोळस साहेब हे होते. तसेच केंद्रीय शिक्षक माननीय अतिश उघडे, नितीन साळवे, यशवंत गायकवाड, खंडू माळवे, कवी गौतम शिंदे, अर्जुन सोनवणे, विजय वाघमारे, वसंत वाघमारे, मारुती खरात, जुन्नर तालुक्यातील उपासक उपासिका व बौद्धाचार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरील मान्यवरांनी राजा सम्राट अशोक यांच्या जीवनावर विशेष भाषणे केली. यशवंत गायकवाड यांनी तर जीवनपट भाषणातून प्रकट केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राकेशजी डोळस यांनी सर्व जुन्नर तालुक्यातील उपासक उपासिका व कार्यकारिणी यांचा आपल्या भाषणातून पुढील वाटचाल यांचा आढावा घेत मार्गदर्शन करत सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजयजी धोत्रे यांनी उत्तम जबाबदारी पार पाडत बुद्ध वंदना घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.